भारतातून एक विचित्र घटना समोर आली आहे. मुलगा परदेशात असताना सुनेच्या कृत्याने सासरच्यांना धक्का बसलाय. नवरा बायकोमधील नातं प्रेम विश्वासावर अवलंबून असतं. त्यातील एकानेही या नात्यामध्ये विश्वासघात केल्यास त्या नात्याला तडा जातो. अशीच एक घटना गोरखपूरच्या गुलरिहा भागात एका गावात उघडकीस आली आहे. सासू सासऱ्यांना मध्यरात्री अचानक सुनेच्या खोलीतून आवाज ऐकू येऊ लागला. आपला मुलगा परदेशात गेलाय, मग सुनेच्या खोलीतून मध्यरात्री आवाज कसा, असा प्रश्न त्यांना पडला. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर कुशीनगर जिल्ह्यातील कास्या भागातील एका तरुणीचे 1.5 वर्षापूर्वी गुलरिहामधील तरुणाशी लग्न झालं होतं. लग्नानंतर 2 महिन्यांनी मुलीचा पती नोकरीसाठी परदेशात गेला. लग्नापूर्वी तरुणीचं शहरातील एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते अशी माहिती मिळाली आहे. गुरुवारी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास सुनेच्या खोलीतून आवाज ऐकून सासऱ्यांनी दार ठोठावण्यास सुरुवात केली. त्यावेळी दरवाजा लवकर उघडला जात नव्हता. सासू सासऱ्यांनी आरडाओरड केल्यानंतर आतून दरवाजा उघडला असता प्रियकर खोलीत दिसून आला. हे पाहून तरुणाला मारहाण केल्यानंतर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलिसांसमोर प्रेमी युगल एकमेकांसोबत राहण्याबाबत विनंती करत होते. पण स्टोरीमध्ये ट्विस्ट आलं जेव्हा शुक्रवारी सकाळी प्रेयसीसोबत राहण्यावर प्रियकरानं मौन बाळगलं. विवाहित महिलेचा आरोप आहे की तिचा प्रियकर लग्नानंतर भेटण्यासाठी तिच्यावर दबाव टाकत होता. गुरुवारी रात्री तो आपल्या मित्रांसह कुशीनगर जिल्ह्यातून निघून सेमरा क्रमांक 1 इथं सासरच्या घरी पोहोचला. त्याचे दोन्हीही मित्र निघून गेले. यानंतर प्रियकरानं सासरच्या घराबाहेर फोन करून गोंधळ घालण्याची धमकी देण्यास सुरुवात केली. तिनं त्याला समजून घेण्यासाठी खोलीत बोलावलं होतं. दरम्यान सासरची मंडळी आता सुनेला घरात ठेवायला तयार नाहीत. गुलरिहा प्रभारी शशीभूषण राय यांनी सांगितले की हे जोडपे प्रौढ असून दोन्ही बाजूंच्या कुटुंबियांना बोलवण्यात आलंय. कुटुंबाशी संवाद साधून यावर योग्य निर्णय घेण्यात येईल.